टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा आवाज होते जोरदार. यश अँड कावेरी, जोरदार टाळ्या. कोण होतीस तू काय झालीस तू. कुणी येऊ नका प्लीज, कोणीही फोटो काढण्यासाठी येऊ नका. आपल्या सगळ्यांच्या इथे सखींचे दोन प्रश्न आहेत बरं का.
फक्त दोन, एवढ्या सखी आहेत.
हा बरेच आहेत पण आपण दोन घेतले खास, एकदम खास. ओके, कोण होतीस तू काय झालीस या मालिके तुमच्याच मालिकेविषयी आहेत दोन प्रश्न, त्याचे अचूक उत्तर द्या, म्हणजे जरा फोडून सांगा अजून. बरं, कावेरी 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 यशने तर त्याचं प्रेम तुझ्यासमोर व्यक्त केलंय बरं का, केलंय ना. आता तू कधी बोलणार आहेस किंवा तू कधी व्यक्त होणार आहेस तू त्याच्याकडे, हे याचं उत्तर आम्हाला हवंय, म्हणजेच आमच्या सख्यांना. थांबा,
नको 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 सांगूस, हे सिक्रेटच राहू दे.
नाही अजून काहीतरी वेगळं असं वळण काहीतरी बोलायला लागेल.
मला वाटतं कधी कधी प्रेम न व्यक्त करता पण पोहोचतं.
क्या बात, हे करेक्ट आहे, हे करेक्ट.
पोहोचलंय.
अजून काय, अजून काय कावेरी सांगशील?
कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही आणि प्रेम तर त्याहूनच नाही. त्यामुळे <laughs>
हा टॉपिक नको.
बघूयात आता माची इच्छा.
बरं, म्हणजे आणि सगळ्यांना तुम्ही असं प्रोत्साहन द्या किंवा त्यांना सांगा की ती बघण्यासाठी म्हणून ती नक्की आवर्जून ते बघा. आता पुढे काय गंमत आहे, संपला विषय, बस.
आम्हाला गरजच नाही सांगण्याची, त्या बघ सगळ्या बघतातच आणि अं, स्वयंपाक बाजूला ठेवून बघता. <laughs> अं, मला खात्री आहे तुम्ही बघणार. आतापर्यंत भरभरून प्रेम दिलंय, आताही देता आणि इथून पुढेही देत राहणार आहे. त्यामुळे आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की मालिका पहा. अं, तुमचं प्रेम असंच कायम आमच्यावर राहू दे आणि आमच्या मालिकेतल्या सगळ्या कलाकारांवर राहू दे.
वा क्या बात आहे. आता यश साथी बरं का, यश तुझ्या माचा कडक स्वभाव आहे है ना, आणि तो बघता कावेरी सोबतचं नातं कसं काय तू तिला सांगणार आहेस आणि कसं तिला मनवणार आहेस हे थोडक्यात थोडंसं सांगितलंस तर. हा विचार करतो हा काहीतरी.
या प्रश्नाचं उत्तरच नाहीये काही, कारण की जसं तुम्ही म्हणालात मा एकदम कडक आहे.
हो.
नाही पण खरंच खरंच माहीत नाहीये. पण आता जसे जसे एपिसोड पुढे जात आहेत तसं काही ना काहीतरी मार्ग निघेलच असं वाटतं मला. कारण की यशचं कावेरीवर प्रेम आहे हे त्याने व्यक्त केलं आहे कावेरीला. जर यशला कळेल की कावेरीचं सुद्धा प्रेम आहे यशवर, तर मग तो हिंमत गोळा करेल आणि मग काहीतरी युक्ती लावेल की कसं माला मनवायचं. सो let's see, मालिका बघत राहा. मला सुद्धा याचं उत्तर माहीत नाहीये. जसं जसं आम्ही दिवसेंदिवस शूटिंग करतो मालिकेचं तसं आम्हाला सुद्धा नवीन नवीन गोष्टी कळत असतात आणि त्या तुम्हाला लगेच पडद्यावर दिसतात. तर आम्हाला काही फारसं काही माहीत नसतं, पण एवढं माहिती आहे की पुढे खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे, खूप नवीन एंट्रीज आहेत, खूप नवीन नवीन ट्विस्ट मालिकेत येणार आहेत. जे मेलेले आहेत तेही परत येतील कदाचित. <laughs> तर काही होऊ शकतं, तर त्यासाठी मालिका बघत राहा.
येस, ओके. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा दोघांसाठी. आपण शुभेच्छा देऊया. कोण होतीस तू काय झालीस तू आणि खरंच खूप छान अशी मालिका आहे आणि सगळेच बघतात, आमच्या सगळ्या सख्या बघतात आणि तुम्हाला भविष्यासाठी आणि त्या मालिकेसाठी खूप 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 असे एपिसोड वाढत जाऊ देत.
Thank you, thank you, thank you.
आणि आता आपले दोघांचे एक सेल्फी होणार आहे. इकडे एक होईल, मध्ये एक होईल आणि इकडे एक होईल. आपण असे सेल्फी काढतो, त्यानंतर आपण गेम्स धमाल मजा करूया.
धिंगाणा.
येस, क्या बात आहे. बोल सगळ्यांनी सगळ्यांनी मोबाईल काढा प्लीज. मोबाईल सगळ्यांचेच मोबाईल आहेत, सगळ्यांकडे मोबाईल असतात आजकाल. आणि आहे हिप हिप. क्या बात आहे.
आपली मराठी परंपरा मराठी प्रवाह, आपली मराठी परंपरा मराठी प्रवाह.
येस येस, वाव. आता लाईट चालू करा, लाईट प्रेक्षकगृहात लाईट चालू करा पण प्लीज. ओके ओके, आता परत आता ल- बंद करा. आता हिप हिप हुरे म्हणायचं आपल्याला. बंद करा मोबाईल, बंद करा मोबाईलचा टॉर्च बंद करा. आता सगळ्यांनी हिप हिप हुरे म्हणायचंय. यश एकदा होऊ दे सगळ्यांचा. परत तिन्ही साईडला इकडून या या या. ओके ओके, या या, मोबाईल चालू करा.